नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केलं होतं. माता पार्वतीने व्रत दरम्यान जंगलातील फळं आणि कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिकेला फळ आणि कंदमुळं खाऊन आपला उपवास करतात. चला तर मग जाणून घेऊयात की हरतालिकेच्या उपवासाला नेमकं काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दल सविस्तर माहिती. हरतालिकेची जोवर पूजा होत नाही तोवर काहीच खाता येत नाही. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहे. विधी व्रत पूजा झाल्यानंतर फलहार करण्याची परवानगी आहे. या दरम्यान उपवासाच्या दरम्यान मीठ आणि तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा उपवास करताना फक्त फळ किंवा गोड पदार्थांचे सेवन केले जाते आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजे. तर या गोड पदार्थांमध्ये ज्यामध्ये रताळ्याचे काप, राजगिरा तसेच साबुदाण्याची खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ किंवा दहीचे सेवन तुम्ही करू शकता. या व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन देखील करू शकता. तसेच नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन तुम्ही करू शकता. तसेच बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यांसारखे काही ड्रायफ्रूटचे सेवन देखील तुम्ही करू शकता. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीला गणपतीला नैवेद्य चढवल्यानंतर सोडला जातो. उपवास नेहमी आरोग्यदायी पदार्थांचे सेवन करूनच सोडावा. तळलेले किंवा तेलकट पदार्थ खाल्ल्याने आरोग्याला हानी पोचते. त्यामुळे डोकेदुखी किंवा मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे शुद्ध सात्विक जेवण करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर असते. उपवासाच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवणे, जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखणार नाही ना याची देखील काळजी घ्या. घरात आणि बाहेर सगळ्यांशी प्रेमाने बोला. घरातील ज्येष्ठांची सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असे केल्याने उपवास हा यशस्वी होतो. उपवासाचे फळ कोणालाही दुखवल्याने मिळत नाही. कोणाही बद्दल द्वेषाची भावना नसावी. तुम्हाला माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या सर्व महिला भगिनींना, मैत्रिणींना हरतालिकेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.